नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, पन्नास ते साठ कोटीचे जे रस्ते विकास कामं झालेले आहेत, हे रस्ते खोदून
हे जे डांबरीकरण होतंय झालेलं आहे, म्हणजे हे डांबरीकरण झालेलं एक साधारण तीन महिनेच झाला असेल नवीन डांबरी रोड झालेला. तर हा पूर्ण रोड फोडून याच्या आतून खालून ड्रेनेज लाईन नेण्याचं काम सध्या सुरू आहे.
गटर लाईनीचं काम सुरू आहे. म्हणजे जनतेच्या पैशाचा करोडो रुपयांचा चुराडा इंदापूर तालुक्यात सध्या सुरू आहे.
हे जे डांबरीकरण होतंय झालेलं आहे, म्हणजे हे डांबरीकरण झालेलं एक साधारण तीन महिनेच झाला असेल नवीन डांबरी रोड झालेला.
इंदापूर शहरामध्ये जे पाणी शुद्धीकरणाचा एक प्लॅन्ट सुरू आहे, तो एकदम रस्त्याच्या मधोमध आहे.
तर हा पूर्ण रोड फोडून याच्या आतून खालून ड्रेनेज लाईन नेण्याचं काम सध्या सुरू आहे.
म्हणजे डांबरीकरण खोदून गटर लाईनचं काम सुरू आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रात देशात अशी परिस्थिती झाली आहे की मिळेल त्या पद्धतीने पैसे खाणे, बदल्यांमध्ये घोटाळा, कामांमध्ये घोटाळा, एकाच रस्त्यावर अनेक वेळा कामे, अशा पद्धतीची लुटमार महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदार सुरू आहे. आणि त्यातली त्यात इंदापूर तालुक्यात देखील बघा, विकासाच्या नावाखाली आता इंदापूर शहरामध्ये गुजरातच्या एका कंपनीनं बघा, N R E P C ही जी कंपनी आहे गुजरातची, या गुजरातच्या कंपनीने सत्तर कोटी रुपयाचा ठेका इंदापूर तालुक इंदापूर शहरामध्ये पाणी शुद्धीकरणाचा घेतलेला आहे. आता हे शुद्धीकरण पाणी म्हणजे काय करायचंय नेमकं बघा मित्रांनो, इंदापूर शहरामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये सगळ्या शहरातलं डांबरी रस्ते झालेलं आहे. आता हे डांबरी रस्ते झालेत, आता इंदापूर शहरातनं सगळीकडनं जे गटराचं पाणी म्हणजे जे बाथरूमला ह्याला आंघोळीला ह्याला बाथरूमला वापरलेलं जे पाणी आहे ते एका ठिकाणी जमा करायचं आणि पाईपलाईनद्वारे ते एका ठिकाणी त्याचं पंपिंग बसवायचं आणि तिथं ते पाणी सगळ्या शहराचं जमा करायचं आणि ते पाणी शुद्धीकरण करून शेतीसाठी वापरायचं. आता इंदापूर शहर हे एकदम नदीच्या कडेलाच आहे, दोन किलोमीटर तीन किलोमीटर वरती नदी आहे. नदीचं पाणी हापसून हापसून किती हापसलं तर कमी पडत नाही. आता हे गटर लाईनचं पाणी शुद्धीकरण करून शेतीसाठी नेमकं वापरायचं कुठं?
ठीक आहे, आपण समजू बाबा इंदापूरकडच्या आजूबाजूच्या शेतीला पाणी वापरलं जाईल, परंतु त्याच्यात जनतेच्या पैशाचा देखील विचार केला पाहिजे. जनता जी म्हणजे आपण जे काय वस्तू घेतो त्या वस्तूपोटी जो टॅक्स देतो गव्हर्नमेंटला, त्या टॅक्सचा हा पैसा आहे. इंदापूर शहरामध्ये मागल्या वर्षभरामध्ये तसंच सहा महिन्यामध्ये साठ सत्तर ऐंशी शंभर कोटीची कामं शहरामध्ये झालेली आहेत डांबरीकरण. मी तर कमी सांगतोय, जास्त झाले असतील. तर हे सगळे रस्ते आता उकरायला सुरुवात आहे ह्या कंपनीकडलं, म्हणजे N R E P C G company आहे या कंपनीकडनं रस्त्याच्या मधोमध एकदम रस्त्याच्या मधोमध गटर लाईन ती बारा फूट खोल न्यायची, पंधरा फूट खाली, आणि त्या गटर लाईन मध्ये एक पाईप टाकायचा आणि तिथं मध्ये रस्त्याच्या मधोमध चेंबर काढायचा आणि ते पाणी एका साईडला एका ठिकाणी कुठंतरी साठपा त्याचा करायचा. अशा पद्धतीचं काम इंदापूरच्या प्रत्येक शहरा शहराच्या गल्ली गल्लीनं सुरू आहे. आता जर हे काम करायचं होतं तर रस्ते बनवायच्या अगोदर मागच्या सहा महिन्यामध्ये का केलं नाही, हा सगळा म्हणजे सगळ्यात मोठा जनतेचा प्रश्न आहे. इंदापूर तालुक्याचे जे आमदार दत्तात्रय भरणे यांना हा प्रश्न आहे की म्हणजे हे ठेकेदाराचं उकाळ पांढरं करण्याचाच सगळा प्रयत्न तर सुरू नाही ना. आता बघा, इंदापूर ते पडस्थळ म्हणजे इंदापूर, माळवाडी, शिरसवडी, पेटकर वस्ती, चिंदादेवी, पडस्थळ किंवा चिंदादेवी आजोती, चिंदादेवी पिपरी हा रस्ता जवळपास सात आठ कोटी रुपयाचा रस्ता गेल्या सहा महिन्याच्या आत पूर्ण झालाय, सहा महिन्यात. तर आता तो रस्ता उकडायला सुरुवात केलेली आहे, उकरायला. आता त्या रस्त्याच्या म्हणजे इंदापूर शहरातनं जे रस्ते येणारे, जसं आता टेंभुर्णी नाक्यावरून येणारा रस्ता असेल, अकलूज चौकातनं येणारा, हवेवरून येणारा, म्हणजे हे जे सगळे रस्ते आहेत, सगळे रस्ते उकरून त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन आता ती टाकायची, म्हणजे गटरची पाईप लाईन टाकायची आणि त्या पाईपाच्या आधारे ते पाणी न्यायचं.
हा रोड इंदापूरवरून माळवाडी, शिरसवडी, चिंदादेवी, पडस्थळ आणि पिंपरी असा जातो, दोन फाट्यावरून जातो तो. तर हा चांगल्या पद्धतीचा रोड असताना देखील एक पोकलँडच्या माध्यमातून रस्त्याच्या मधोमध चारी टाकण्याचं काम सुरू आहे.
म्हणजे जर ही योजनाच करायची होती तर मग रस्ते कशासाठी केले, शासनाचा पैसा कशासाठी घालवला?
हा बघा, हा रस्ता डांबरीकरण म्हणजे शासनाचा हा जवळपास साडेचार कोटी रुपये खर्च करून हा रस्ता बनवलेला आहे.
म्हणजे निवडणुकीच्या अगोदर ही कामं आणली, ठेकेदारांना पैसे मिळाले, सगळ्यांना पैसे मिळाले आणि पुन्हा आता ही कामं फोडायची आणि पुन्हा त्या ठिकाणी नवीन डांबरीकरण टाकायचं.
हा इंदापूरपासून इकडं असा माळवाडीपर्यंत हा रोड आहे. या रोडला साडेचार कोटी रुपये हे शासनाने खर्च केलेले आहेत आतापर्यंत.
म्हणजे हे
आणि हा रोड आहे.
इंदापूर तालुक्याचं महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय बघा.
आपण त्या बाजूने देखील हा रोड बघूया.
शुद्धीकरणाच्या नावाखाली म्हणजे एकाच रस्त्यावर चार चार वेळा निधी, एकाच रस्त्या रस्ता फोडायचा, परत जोडायचा, परत त्याच्यावरती टाकायचं. मग आता मी पहिल्यांदाच ते फोटो दाखवलेले आहेत आपल्याला आणि तो व्हिडिओ देखील दाखवलेला आहे सुरुवातीला की कशा पद्धतीने हे रस्ते फोडायचं काम सुरू आहे, कशा पद्धतीने हे केलं जातंय. म्हणजे जर अशा पद्धतीने जर भ्रष्टाचार होत असेल तर मग शासनाचं काय, म्हणजे अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर भ्रष्टाचार सुरू असेल तर मग नेमकं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काय सुरू आहे? म्हणजे हे कुणाच्या फायद्यासाठी सगळं आहे? गुजरातच्या कंपनीला काम दिलं, द्यायला का हरकत नाही, पण ते रस्ते करायच्या अगोदर तरी हे काम करून घ्यायला पाहिजे होती.
आपण जो त्या बाजूने रोड बघितला तोच हा रोड या बाजूने देखील आपण बघू शकतो.
परंतु असं काहीही झालेलं नाही. उलट जनता जनार्दन जनतेच्या पैशाचाही दिवसा ढवळ्या जनतेच्या पैशावर घातलेला हा दरोडा आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
हा जो डांबरी आहे हा डांबरी रोड अशा पद्धतीनं फोडलेला आहे. इथून ही नेमकी पाईपलाईन कशाची चालली ते देखील आपण विचारणार आहे.
परंतु याच्यावरती कुणीही बोलणार नाही, कुणाचीही बोलायची ताकद नाही.
म्हणजे शासनाचे जवळपास साडेचार कोटी रुपये हे पाण्यात घालण्याचं काम केलेलं आहे.
का तर ह्याची कामं सबलाईट करून कुणी नगरसेवकांनी घेतलेली असतात, कुणी तिथल्या अध्यक्षांनी घेतलेल्या असतात, तर कोण मंडळाचा अध्यक्ष असतो, कोण वार्डाचा अध्यक्ष असतो, अशा लोकांनी कामं घेतलेली असतात.
म्हणजे इंदापूर तालुक्यातला इंदापूर ते हा पडस्थळ रोड आहे. आणि बघा रोडच्या मधोमध कशा पद्धतीनं
पण ह्याच्यावरती कुणीही चकार शब्द काढत नाही, कोणाचीही बोलण्याची धमक नाही, ताकद नाही.
रोडची खोदाई केलेली आहे. या रोडचं बघा ही पाईपलाईन आहे,
मग हा सर्वसामान्यांनी महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीस सरकारला, अजित पवार सरकारला आणि एकनाथ शिंदेच्या सरकारला प्रश्न विचारला पाहिजे की हे हा महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या कशा पद्धतीनं भ्रष्टाचार सुरू आहे.
डांबरी आहे, याची ही खोदाई केलेली आहे. हा साडेचार कोटीचा रस्ता आहे. अशा पद्धतीनं आपण पाहिलं की या रोडचं रोडच्या मधोमध एकदम रोड फोडून रस्त्याचं काम, गटर लाईन पाईपलाईनचं काम सुरू आहे.
तुम्हाला जर गटर लाईनच घ्यायची तर एका बाजूने घ्या ना. चांगला केलेला डांबरी जर फोडून तिथं गटर लाईन करणार असाल तर मग त्या गटर लाईनचा उपयोगच काय?
ते काय काय कसलं काम चालू आहे? मी कसली एवढी बारकी पाईप
म्हणजे जनतेचे पैसे कसे तुमच्या हातात लोकांनी निवडून दिले म्हणून तुम्ही कसेही त्या पैशाची विल्हेवाट लावणार, कसेही त्या जनतेच्या पैशाचा चुराडा करून टाकणार, असंच म्हणावं लागेल एकंदरीत.
कोणाची? नगरपालिकेची काम कोण घेतलं याचं? एन आर ए पीचे गुजरातची का? बरं, त्या कंपनीचं काम आहे. आता हे डांबरीकरण फोडतंय तुम्ही, ह्याचं काय डांबरीकरण फोडल्याचं काय परमिशन घेतली नगरपालिका पी डब्ल्यू टी?
तर बघा, आता इंदापूर नगरपालिकेनं पीडब्ल्यू टीनं विचार करणं गरजेचं आहे की आता हे रस्ते पीडब्ल्यू टीने बांधलेले आहेत, इंदापूर नगरपालिकेने काय बांधलेले आहेत.
तुझं काय नाव आहे?
आता हा जो ठेकेदार आहे सत्तर कोटीचं ह्याने काम घेतलेलं आहे, तर ह्या ठेकेदारानं जो रस्ता फोडायला सुरुवात केलेली आहे तर त्या रस्त्याचं पैसे पीडब्ल्यू टी कडे किती भरल्यात ह्या ह्या कंपनीनं, हे देखील बघणं महत्वाचं आहे.
कुठला आहे ते? ह्याची खोली किती आहे? बघा हा ही खोदाई रोडची.
त्यांचं कंपनीचं पीडब्ल्यू टीचं म्हणजे बघा सत्तर कोटी पन्नास कोटी जर रस्ता फोडले तर साठ पासष्ट कोटी रुपये ह्या कंपनीला नगरपालिका किंवा पीडब्ल्यू टी ला भरावं लागलं असतं, बांधकाम विभागाला, नगरपालिकेच्या बांधकाम किंवा पीडब्ल्यू टी ला म्हणजे बांधकाम विभागाला साठ ते सत्तर कोटी रुपये भरावं लागले असते. परंतु या कंपनीनं एकही रुपया भरला नसल्याची मला एकंदरीत माहिती. आता किती माहिती पैसे भरले, काय भरले हे देखील आपण शोधणार आहे या कंपनीनं. मग रस्ता कसा काय कंपनी बेकायदेशीरपणे फोडते, म्हणजे हे अधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे का अधिकाऱ्यांनी काय घेतलंय, मालामाल झालेत अधिकारी ह्याच्यामध्ये, ते देखील जनतेनं जनतेने हे सगळे प्रश्न विचारले पाहिजे सरकारला, आणि सरकारने देखील या गोष्टींचं उत्तर दिलं पाहिजे की जनतेच्या पैशाचा चुराडा का करता अशा पद्धतीनं. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.